शिरवणे प्रभाग क्रमांक 32 मध्ये पूर्वी निर्माण केलेले कैलासवासी बानुबाई बळवंत घरत या मासळी मार्केटचे नूतनीकरण माजी महापौर जयवंत सुतार यांच्या प्रयत्नांनी व महापालिकेच्या सहकार्याने माजी महापौर जयवंत सुतार यांच्या हस्ते करण्यात आले. या मासळी मार्केटच्या नूतनीकरणाला जवळपास 70 लाख रुपये खर्च हा करण्यात आला आहे. त्यासोबत चांगल्या सुविधा देऊन 70 ओटले हे तयार करून देण्यात आले आहेत. या मासळी मार्केटमध्ये जुने विक्रेते आणि नव्याने अर्ज आलेले पात्रधारक मच्छीमार या सर्वांना नियोजन करून गाळे देण्यात आले आहे. यावेळी माजी नगरसेवक काशीनाथ पाटील, डॉक्टर राजेश पाटील, जयेंद्र सुतार, निर्मला सुतार, अरुणा भोईर तसेच मोठ्या प्रमाणात विक्रेते उपस्थित होते. माजी महापौर जयवंत सुतार यांनी सांगितले की शिरवणेचा स्मार्ट विलेज होण्याचा दृष्टिकोनातून हा प्रयत्न आहे. तसेच डॉक्टर राजेश पाटील यांनी सांगितले की जयवंत सुतार यांच्या माध्यमातून शिरवणे गाव हे स्मार्ट विलेज बनवण्याचं हे चांगलं पाऊल आहे.
शिरवणे प्रभाग 32मध्ये या ठिकाणी जे पूर्वीचं निर्माण केलेलं कैलासवासी बनुबाई बलवंत घरत या मासली मार्केटचं नूतनीकरण त्या ठिकाणी करण्यात आलं. त्या ठिकाणी ह्या पूर्वी या ठिकाणी ओटले नव्हते, त्या ओटल्यांची व्यवस्था या ठिकाणी जवळजवळ 70 लाख रुपये खर्च या कामासाठी केलेला आहे. चांगल्या सुविधा निर्माण केलेला आहे आणि 70 ओटले त्या ठिकाणी तयार झालेले आहेत आणि त्या हिशोबाने त्या ठिकाणी याचं नियोजन केलेलं आहे. मी त्याच्यामध्ये पूर्वीचे असलेले जुने विक्रेते आणि नव्यानं आलेले अर्ज असे सर्वांना त्या ठिकाणी पात्रधारकांना त्या ठिकाणी ते ओटले प्राप्त होतील अशा पद्धतीचं नियोजन झालेलं आहे. आणि एक जसा शिरवणे the smart village होण्याच्या दृष्टिकोनातून हा प्रयत्न आहे. आज मनाला आनंद या गोष्टीचा होतो आहे की या मच्छी मार्केटचं या ठिकाणी उद्घाटन माझे ज्येष्ठ सहकारी काशीनाथ पाटील, डॉक्टर राजेश पाटील, जयेंद्र सुतार, निर्मला सुतार, अरुणा भोईर, त्या ठिकाणी असलेल्या आमच्या असंख्य विक्रेत्या हे सर्व उपस्थित राहिले आणि आज त्या ठिकाणी उद्घाटन झालेलं आहे.
Navi Mumbai महापालिकेचे माजी महापौर सन्मान्य जयवंत सुतार साहेब यांच्या प्रयत्नाने महापालिकेच्या सहकार्याने ह्या ठिकाणी एक अत्याधुनिक मार्केटची व्यवस्था करण्यात आलेली आहे. पहिले हे मार्केट होतं, परंतु त्याच्यामध्ये ओटले किंवा अशी सिस्टम नव्हती आणि त्याच्यामुळं ह्या ठिकाणी अनेक विक्रेत्यांची गैरसोय होत होती. ज्या आपल्या इथल्या ग्रामस्थ असतील, काही स्थानिक रहिवासी आणखी आहेत, जे जे या ठिकाणी काही स्वतःचा मच्छीचा व्यवसाय करू इच्छित आहेत, त्यांच्यासाठी थोडीशी जिकरीची व्यवस्था होत होती व गैरसोय होत होती, आलेल्या ग्राहकांची गैरसोय होत होती. मग ती गैरसोय टाळण्याच्या दृष्टिकोनातून ह्या ठिकाणी महापौर जयवंत सुतार साहेब यांनी याची एक चेहरामोहराच बदललेला आहे. जवळजवळ 70 लाखाच्या वर रुपये खर्च करून महापालिकेच्या माध्यमातून फक्त ओटलेच नाही तर ओटल्यांच्या बरोबर त्यांची ड्रेनेज सिस्टम चांगल्या प्रकारे या ठिकाणी केलेली आहे, पंख्यांची व्यवस्था केलेली आहे, लाईटची व्यवस्था केलेली आहे, चांगली पत्र्यांची व्यवस्था आहे. त्याच्यामुळं इथं जो धंदा करणारे जे व्यवस्था करणारी जी टीम आहे त्यांना अतिशय चांगल्या प्रकारे या ठिकाणी त्यांचा धंदा करता येईल, त्यांची गैरसोय होणार नाही, ग्राहकांची गैरसोय होणार नाही. अशा पद्धतीनं चांगल्या प्रकारची व्यवस्था महापौर जयवंत सुतार साहेबांनी या ठिकाणी केली. मगाशी उल्लेख आपण केला त्याप्रमाणे स्मार्ट विलेज जो त्या ठिकाणी आमदार मंदाताई म्हात्रे यांच्या माध्यमातून दिवाळे गावाचं केलेलं आहे. आता सगळ्याच गोष्टी सगळ्याच गावामध्ये उपलब्ध होतील असं नाही, पुळाकडून बरंच पाणी गेलेलं असल्यामुळं सिडकोने कुठल्याही प्रकारची व्यवस्था तशी काही ठेवलेली नाही. लोकसंख्येच्या मानानं त्या ठिकाणी जी पाहिजे असलेली सोशल फॅसिलिटीचे प्लॉट आहेत, भूखंड आहेत, ते अतिशय कमी प्रमाणात आहेत, किंबहुना काही ठिकाणी नसल्यासारखंच आहे. अशा वेळेला त्या ठिकाणी परिपूर्ण अशी व्यवस्था होणार नाही, परंतु त्यातल्या त्यात महापौर जयवंत सुतार साहेबांनी त्या ठिकाणी जलकुंभापासून तर आपल्या अभ्यासिकेपर्यंत चांगलं नागरी आरोग्य केंद्र आणि आता आपले मार्केट अशा अनेक सोयीसुविधा उपलब्ध करून एक स्मार्ट विलेज त्यातल्या त्यात आम्ही कशा पद्धतीने घडवू शकतो, शहरातलं एक गाव परंतु त्या गावाला एक गावपण देण्याच्या दृष्टिकोनातून तिथल्या काही परंपरा असतील, तिथले काही विक्रेत्यांच्या माध्यमातून काही संस्कृती आपली जतन करण्याच्या दृष्टिकोनातून महापौर जयवंत सुतार साहेबांनी प्रयत्न केलेला आहे आणि मी त्यांचं मनापासून कौतुक करेन, अभिनंदन करेन की चांगल्या प्रकारचा हा स्मार्ट विलेजच्या दृष्टिकोनातून पडलेलं पाऊल आहे. निश्चित स्वरूपामध्ये शहरामध्ये इतर गावांना देखील त्याची एक त्यांना वाटेल की होय, हा ह्या आमच्या ह्या गावाप्रमाणे आमच्याकडे सुविधा व्हाव्यात, निश्चित स्वरूपामध्ये तो प्रत्येक गावामध्ये करण्याचा प्रयत्न करेल.
या ठिकाणी मच्छी ज्या विक्रेते आहेत महिला, त्यांना काय सूचना करण्यात आलेल्या आहेत?
त्यांना सूचना मगाशी मी केल्या माझ्या भाषणात की आता जसं आपलं घर सांभाळतो, चांगली निगा राखतो, त्याचप्रमाणे आता हा मच्छी मार्केटमध्ये त्यांचे ओटले त्यांना देण्यात येणार आहे, त्यांना लेटर देण्यात येणार आहे. अशा वेळी त्या ओटल्यांची व्यवस्था राखणं, तिथं कचरा न करणं, घाण न करणं, इतरांची स्वतःबरोबर गैरसोय न करणं ही त्यांची जबाबदारी आहे. आणि माझी स्वतःची एक त्या ठिकाणी स्वतः त्यांना मी आवाहन केलेलं आहे, पुन्हा एकदा आपल्या माध्यमातून त्यांना आवाहन करेन की हे अतिशय अत्याधुनिक पद्धतीचं मार्केट आहे, चांगल्या प्रकारे तुम्ही ते ठेवावं, चांगल्या प्रकारे तुम्ही तुमचा व्यवसाय चालू ठेवावा, हीच त्यांना माझे याप्रमाणे मी आवाहन करतो.
व्हिडिओ जर्नालिस्ट विशाल शाहसह प्रिया रिपोर्ट, Navi Mumbai.